पायी हळूहळू चला, मुखाने श्री दत्त दत्त बोला. प्रिय मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं संपूर्ण गाणगापूर दर्शन आपण Anil Baburao Shinde या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. सकाळपासून आपण गाणगापूर तीर्थक्षेत्रातल्या वेगवेगळ्या मंदिरांना भेट दिली. आता आपण ज्या मंदिरात आलेलो आहे ते मंदिर आहे कलेश्वराचं मंदिर, म्हणजे महादेवाचं मंदिर. या मंदिराची एक गोष्ट आहे जी चित्ररूपाने तुम्हाला इथे पाहायला मिळेल. ही गोष्ट तुम्हाला थोडक्यात सांगतो की या गावातीलच हा एक पुजारी होता आणि तो फक्त महादेवाचं आराधना करत होता. महादेवाची आराधना करायचा आणि तो कोणालाच मानत नव्हता महादेवाशिवाय. तर फक्त शिवशंकराचाच मी भक्त आहे, जगातल्या कुठलाही देव मला मान्य नाही किंवा महादेवापेक्षा कोणी मोठं नाही, अशी या चित्रात दिसणाऱ्या भाविक भक्ताची समज होता. आणि मग नरसिंह सरस्वती महाराज या भक्ताला भेटले, त्यांना समजवलं आणि समजवल्यानंतरही ते समजले नाही. मग त्यांनी त्यांना काशी विश्वेश्वराचं दर्शन घडवलं. पिंड तिथून गायब झाली आणि तिथे श्री नरसिंह सरस्वती स्वामी दत्त अवतार तिथे साक्षात प्रगट झाले. ते म्हणाले, इथं पिंड होती, ती पिंड कुठे गेली? मग त्यांचे डोळे उघडले आणि त्यांना कळून चुकलं की शिव अवतार म्हणजेच श्री दत्तगुरू आहे आणि दत्तगुरू म्हणजेच शिव अवतार आहे. तर असा हा चमत्कार कलेश्वराच्या मंदिरात घडला होता. आणि हे कलेश्वर मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. श्री नरसिंह सरस्वती महाराज गाणगापुरात येण्या अगोदर हे मंदिर इथे होतं. आणि या मंदिराचं विशेष असं आहे की कलेश्वराचं दर्शन तुम्हाला इथे आल्यावर करावंच लागतं, कारण साक्षात महादेवाचं दर्शन लाभ होतोच, पण त्याचबरोबरीनं दत्त महाराजांचं सुद्धा दर्शन घेतल्याचं लाभ होतो. आणि कलेश्वराचं मंदिरात महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर काशीच्या विश्वेश्वराचं दर्शन घेतल्याचं पुण्य लाभतं. तर अशी ही कलेश्वर मंदिराची गोष्ट श्री क्षेत्र गाणगापूर या महिमामध्ये तुम्हाला मी आता सांगितली. तुम्ही पाहू शकता, गुरुपौर्णिमेला तसंच दत्त जयंतीला अनेक भाविक भक्त येतात आणि ह्या कलेश्वराच्या मंदिराचं दर्शन घेतात. शिवहरी शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, जय गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. कलेश्वराच्या मंदिराचं दर्शन लाईव्ह तुम्ही पाहू शकता. हे मंदिर आहे आणि इथे बाजूलाच पंचमुखी गजानन महाराज आणि नवग्रह मंदिर आहे. नवग्रहाचे जे ग्रह आहेत त्या नवग्रहाचं सुद्धा इथे मंदिर आहे आणि खूप सुशोभीकरण केलेलं आहे. या आवारात आल्यानंतर सगळ्यांनाच एक ऊर्जा मिळते, सकारात्मक ऊर्जा. आता मी मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहे, तर तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या प्रिय मित्रांना शेअर करा. चॅनल Anil Baburao Shinde subscribe करा. धन्यवाद.